मराठवाडा अन्याय भ्रष्टाचार निर्मूलन समिती मराठवाडा विभाग प्रमुख. बांधकाम कामगार कार्यालय येथे मयत व्यक्तीच्या नावावर बोगस 90% कामगार आहे आणि याच्यात अधिकारी आणि एजंट यांचा जास्तीत जास्त प्रमाणात फायदा होत आहे. कारण की सर्वसाधारण जे लाभार्थी वारसदार आहेत यांच्याकडून आधार कार्ड, मयताचे हे मयत सर्टिफिकेट हे घेतात आणि आधार कार्ड आणि हे अपडेट करून त्या वारसाच्या खात्यात पैसे टाकून न ते व्हेरीफाय करता, पडताळणी न करता हे संगनमत करून फक्त याच्यावर माझं एवढंच म्हणणं आहे की अधिकारी आणि एजंटवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य जनतेला काहीच माहीत नव्हतं. हे फक्त काय यायचं यायचं पैसे लाटण्यासाठी यांनी त्या लोकांना सांगितलं की ही स्कीम फक्त अशी आहे की मयत लोकांसाठी तुम्ही आम्हाला आधार कार्ड आणि हे द्या. त्याच्यानंतर मग हे सर्व संपूर्ण भ्रष्टाचार अधिकारी आणि एजंट ह्या दोघांनी मिळून केलेले, याचा स्वतःचा फायदा आहे, याच्यात जास्तीत जास्त लोकांचा काही फायदा नाही.
आज तुम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता, घटनास्थळी आलेले तुम्ही कामगार कल्याण कार्यालयावर, काय काय झालं?
इथं काहीच नाही, इथं काय होणार आहे. त्या दिवशी मी हे भ्रष्टाचार उघड करण्यासाठी मला एका व्यक्तीनं संपूर्ण डॉक्युमेंट दिले की असं अशा पद्धतीत ह्या कार्यालयात होतं, हे चौकशी अधिकारी नेमणूक केली यायची, याच्याच कार्यालयात होती. मी संभाजीनगर कार्यालयातून आले ते दोन जणं, त्यांनी ती चौकशी केली, मी त्याला सहकार्य केलं. त्याला सांगितलं की बाबा ज्यांनी मला हे माहिती दिली त्याच आधी व्यक्तीवर यांनी गुन्हे दाखल केले आणि माझा आत्मदहनाचा जो विषय होता हे मोडीस काढण्यासाठी यांनी हे प्रयत्न केलेले. बाकीचे खरोखर संपूर्ण यांनी हे जिल्ह्यातलं संपूर्ण काढावं आणि याच्यावर माझं एवढंच म्हणणं आहे की शासनाला की बाबा याच्यावर गुन्हे दाखल होणार कोणावर, अधिकारी आणि एजंट याच्यावर, हे मेन गुन्हेगार याच्यात.
याच्यामध्ये जे काही 4 गुन्हे दाखल झालेले आहेत, मंठ्याचे 3 आणि शेवग्याचे 1, तर याच्यामध्ये दलाल कोण आहेत याच्यामध्ये आणि अधिकारी कोण आहेत सहभागी?
हां, हे अधिकारी याच्यात जाधव साहेब आहेत, जे दलाल आहे ना, हे दलालचे त्याचं नाव आता संपूर्ण माहीत होईल. यांनी काय चौकशी केली, गुन्हे कशावर दाखल केले, जे मोजपूर याच्यात गुन्हा दाखल झाला त्या व्यक्तीने मला संपूर्ण हे कागदपत्र अशा पद्धतीने असा भ्रष्टाचार आहे ते उघड करण्यासाठी मला दिलं, त्याच व्यक्तीवर याने गुन्हे दाखल केले.
काय मागणी तुमची आता?
माझी एवढीच मागणी आहे, इथं सर्वसाधारण लाभार्थ्याचा कोणताही दोष नाही, संपूर्ण दोष याच्यावर अधिकारी आणि एजंट्स आहे. याच्यावर गुन्हे तात्काळ गुन्हे द्यावा, निलंबित करण्यात यावं, यांची प्रॉपर्टी चौकशी व्हायला पाहिजे.
नेमके कुठले कोणते कोणते अधिकारी आहेत त्यांचे काही नाव सांगाल तुम्ही?
नाव सांग इथं कामगार अधिकारी याच्यातून सगळं तुम्हाला ज्यावेळेस ही चौकशी होईल तर संपूर्ण माहिती होईल की कोण कोण याच्यात इन्व्हॉल्व आहे.
याच्यात सर्वसामान्य जे कामगार वारसदार आहे यायला काहीच याच्यात हे नाही, काऊन की त्यांनी कागद दिले, जे कागद होते खरोखर ते कागद दिले, ऑडिट यांनीच केले, यांनीच 90 दिवसाचा प्रमाणपत्र तयार केला, मूर्ती प्रमाणपत्र ऑडिट केले आणि बोगस फक्त करून यांनी याचा फायदा लाटण्यासाठी 50% रक्कम यांनी घेतली. आणि इथून ज्यावेळेस पैसा टाकण्यात आला खात्यात त्यावेळेस इथून एजंटला फोन करून सांगितलं की बा त्या त्या व्यक्तीला तुम्ही तिथं त्या त्या खात्यात आणा आणि ते पैसे घेऊन आम्हाला द्या. हे कॉल रेकॉर्ड झालं पाहिजे. त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे, त्याला का खाली बोलायचं, त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे ना, एजंट आणि अधिकारी याच्यावर गुन्हे दाखल करायचे, कारण सर्वसाधारण लोकांचं काहीच नाही का. यांनी कागदपत्र द्यायच्याकडून मागून घेतले, ऑडिट करणं, आधार कार्ड कमी जास्त करणं, त्याच्यानंतर सगळं काही याच्याकडे सगळं संपूर्ण, आणि 50% ते हे होते. आणि मला जे सहकार्य केलं भ्रष्टाचार उघड करण्यासाठी त्याच्यावर गुन्हे दाखल केले आणि माझा आत्मदहनाचा इशारा फेल करण्यासाठी यांनी एवढं मोठं कारस्थान केलेलं आहे. जोवर याच्यावर गुन्हे दाखल होत नाही तोवर मी काही शांत बसणार नाही. इथं चौकशी अधिकारी आज का नाही? इथं इथं अधिकारी राहतच नाही ना. उपोषण करून पाहिलं आपण, सगळं बघितलं ना, काय जे ते जे प्रशासनाचं कुठं झालं हे नाही इथं.
आमच्या पेट्रोल नाही काय, आम्ही गाडीमध्ये पेट्रोल काढू.
वरून उडी मारीन, त्याचं काय लगे असं नाही ना. लय कदरलो ना. काय झालेलं माहिती आहे का, हे भ्रष्टाचार अधिकारी इतके सर्वसाधारण लोकांना काही याच्यात नाही. याने काय केलेलं माहिती आहे का, अधिकारी आणि एजंट याच्यावर तत्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे.